नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. विकासाच्या कामांचा झंझावत, वाळकी गटाची स्वतंत्र ओळख. विकास कामांच्या जोरावर वाळकी गट एक नंबर. खासदार निलेश लंके यांची तुफान फटकेबाजी. अहिल्यानगर जिल्हा परिषद वाळकी गटामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे मार्गी लावत गटाची स्वतंत्र ओळख निर्माण करण्यात आली असून विकासाच्या जोरावर हा गट एक नंबर ठरला असे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केले. वडगाव तांदळी येथे 52 लाख रुपये खर्चातून उभारण्यात आलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या नवीन खोल्या व अंगणवाडी इमारतींच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी खासदार लंके बोलत होते. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते. खासदार लंके म्हणाले, ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था सक्षम करण्यासाठी शाळांच्या भौतिक सुविधा वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. दर्जेदार शिक्षणासाठी शासन स्तरावरून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच वाळकी गटामध्ये रस्ते, पाणीपुरवठा, शाळा खोल्या, समाज मंदिरे, प्राथमिक आरोग्य केंद्रे, नदी खोलीकरण, अंगणवाडी व आरोग्य सुविधा यांसारखी अनेक विकास कामे बाळासाहेब हराळ यांच्या पुढाकारातून मार्गी लागली आहेत. या कामांमुळे सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावण्यास मोठी मदत होत असल्याचे लंके यांनी नमूद केले. दुसऱ्याच्या कामाचे श्रेय लाटण्याचा डाव यावेळी करण्यात आलाय. यावेळी बाळासाहेब हराळ म्हणाले, वाळकी गटात महाविकास आघाडीच्या माध्यमातून मंजूर झालेल्या कामांचे उद्घाटन विरोधक करत असून दुसऱ्याचे कामाचे श्रेय लाटण्याचा हा डाव नागरिकांनी ओळखला आहे. जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचे काम विरोधक करत आहे. शिक्षण, आरोग्य व मूलभूत सुविधा या क्षेत्रात प्राधान्य देत गटाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रताप शेळके म्हणाले, जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना जिल्ह्यातील शाळा खोल्या मंजूर करण्यात आल्या. विकासाचा ठोस मुद्दा नसल्यामुळे विरोधक दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहे, अशी टीकाही त्यांनी केली. या लोकार्पण कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक रमेश ठोंबरे, गणेश पिंपळे, शहाजी रणसिंग, सतीश ठोंबरे, उपसरपंच रामदास ठोंबरे, रणजित रणसिंग, जालिंदर पिंपळे, रामदास पिंपळे, अमर रणसिंग, रमेश दळवी, राजेंद्र ठोंबरे, मोसीम शेख, राहुल गलांडे, संभाजी पिंपळे, पोपट पिंपळे, कनिफ पिंपळे, सचिन घोंगडे, नवनाथ पिंपळे, संतोष पिंपळे, योगेश घेघे, हनुमंत घालवे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.